हा सर.
SOLAPUR शहरामध्ये सध्या गणेशोत्सवाच्या साजरा होत आहेत आणि त्यात आता नुकतंच स्थापनाच्या दिवशी जे काही मिरवणूक होतं, सर्वांनी SOLAPUR शहरवासियांच्या जनतेचे जे आवाज होतो ते त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन सर्व मंडळांनी ते आव्हान स्वीकारून कुठल्याही प्रतु पद्धतीच्या ध्वनिप्रदूषण न होता, कोणाला त्रास न देता चांगल्या रीतीने श्रीयांच्या आगमनाचा उत्सव साजरा केला आणि स्थापन केलेला आहे. आणि गणेशोत्सवाच्या विसर्जन मिरवणुकीत मध मध्ये पण कुठल्याही प्रदा प्रकारच्या ध्वनिप्रदूषण न होता त्यांनी पारंपरिक वाद्याचा वापर करून, जसा की लसीम पथके किंवा ढोलताशा पथके वापर करून त्यांनी मिरवणूक काढण्यात येणार आहे, अशा सर्व मध्यवर्ती मंडळांनी शब्द दिलेले आहेत. त्यानुसार पोलीस विभागाकडून सर्वांना, सर्व मंडळांना पुन्हा आव्हान आहे, ध्वनी प्रदूषण कायद्याचे उल्लंघन न होता आपलं आपलं मिरवणूक आपण काढावे, या सणोत्सव चांगल्या रीतीने साजरा करावे अशा आव्हान आहे. सोबतच काय अशा रुमर्स आहे, मंडपात स्पीकर वाजवायची नाही किंवा डेकोरेशन्स रात्री चालू ठेवायची नाही, असा असा अजिबात नाही आहे. चांगल्या रीतीने निर्बंधपणे सर्वांनी या उत्सव साजरा करावे आणि जे तीन दिवस बारा वाजतापर्यंत परवानगी देण्यात आलेले आहे प्रशासनाकडून, त्या दरम्यान रात्री बारापर्यंत साऊंड सिस्टम आणि लाईटिंग डेकोरेशन हे चालू राहील आणि कोणाकडून काय त्रास निर्माण झाला तर नक्की आपण स्थानिक ठाणेदार किंवा पोलीस कंट्रोल रूमला एकशे बारावर संपर्क करावे. कोणी असा चालू असताना रोखण्याचा किंवा मध्ये त्रास देण्याचा प्रयत्न केला तर अशा लोकांवर पोलीस विभागाकडून कठोर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद. मंडपात काही गाणे वाजवायची नाही किंवा जे परवानगी दिलेले दिवस आहे त्या दिवशी दहा वाजता बंद करायची, अशा काही अफवासारख्या पसरत आहेत, ते नाही आहे. ते क्लॅरिफाय करण्यासाठी आपल्याला बोलवलेलं आहे. जे गणेशोत्सव दरम्यान तीन दिवस बारापर्यंत जे परवानगी आहे त्या दरम्यान बारापर्यंत लाईटिंग आणि म्युझिक चालू करण्याच्या परवानगी दिलेल्या आहेत. हे प्रशासनाच्या परवानगी आहे, त्यात मध्ये जाऊन आम्ही बंद करणार नाही. आम्ही
शहरवासियांना शहरवासियांना किंवा हे मिळेल, दिलासा मिळेल की डीजे मुक्त ही मिरवणूक असेल किंवा असे असेल. आता झाल्या दोन दोन दिवस तर संपले गणपती स्थापना राहिले आठ दिवसात, या आठ दिवसात होईल का सगळे हे बांधले?
जी आता झाला म्हणूनच मी सांगतो तुम्हाला, आता सर्व मंडळांनी असा निर्णय घेत आहे, त्यांनी आम्ही डी जे वाजवणार नाही, आम्ही पारंपरिक वाद्य वाजवू म्हणून, किंवा जे कोणी फक्त म्युझिक वाजवणार आहे त्यांनी असा एवढा आवाज होणार नाही त्या दृष्टीने त्यांनी आपलं आपलं इक्विपमेंट जे काय आहे त्यानुसार त्यांचे स्पीकर ते तयार करण्याचं काम चालू आहे.
मंडळांची संख्या कमी आहे.
सर, आपण असं आमदार, खासदार आणि सगळ्या आपल्या अधिकाऱ्यांना असं आवाहन करत जे डीजे लावतात त्यांच्या उद्घाटनाला आपण जाणार नाही. नाही तर होतं की तुम्हालाच बोलवतात ते.
नाही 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 असं नाही आहे. जे ध्वनी प्रदूषण कायद्याचं जे उल्लंघन करणार आहे त्या पर्टिक्युलर मंडळावर आणि व्यक्तीवर तिकडं पोलीस विभाग तिथं कारवाई करणार आहे.
आम्ही जाणार नाही.
मंडळ.
असे मंडळ आहे आणि त्यापैकी मागच्या वर्षी एकशे ब्याण्णव मंडळे मिरवण सार्वजनिक मिरवणुकीत सहभागी होतो. नऊ मेन रूट्स आहे मध्यवर्तीच्या मंडळाच्या. यावर्षी आता पूर्ण जे काय किती मंडळ मिरवणुकीत सहभागी होणार आहे ते ऑलमोस्ट टू हंड्रेडच्या आसपास आहे.
सगळे डीजे मुक्तवाले आहेत का? दोनशे जे दोनशे मंडळांची मिरवणूक निघणार आहेत ते सगळे डीजे मुक्तवाले आहेत का? का अजून कोणते
हे हे आपलं आपलं शब्द आहे, पब्लिक वापरतात किंवा मीडिया वापरतात. आमच्याकडून आम्ही ध्वनी प्रदूषण कायद्याचं उल्लंघन ना होता मिरवणूक निघेल अशा आमच्या अपेक्षा आहे.